जय शिवराय मित्रांनो, आपण आता घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे तेही 5 मिनिटांमध्ये इलेक्शन कार्डवरील दुरुस्ती करू शकतो. ते कसे करायचे हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या इलेक्शन कार्डवरील आपला फोटो, आपले नाव, आपली जन्मतारीख, आपला पत्ता कशा प्रकारे दुरुस्ती करायची हे पूर्ण A to Z माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपली इलेक्शन कार्डवरील जन्मतारीख किंवा पत्ता चुकला असेल तर त्यासाठी फक्त आपल्याला आधार कार्ड हे पुरावा अपलोड करावा लागत असतो. मित्रांनो, A to Z या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे, तर आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या marathi mahiti katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की आपल्या गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरला ओपन करून घ्यायचे आणि सर्चमध्ये वोटर हेल्पलाईन हे टाकून नाव सर्च करायचे. त्यानंतर आपल्याला पहिलीच ॲप इन्स्टॉल करून घ्यायची. हे ॲप इन्स्टॉल केल्याच्यानंतर ओपन यावर क्लिक करून घ्या. अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस या ॲपचा दिसेल. नंतर आपल्याला नवीन युजर असाल तर नवीन युजरवर क्लिक करून आपल्याला युजर ID व पासवर्ड बनवून घ्यायचा. जर आपल्याकडे नवीन युजर नसाल तर मोबाईल नंबर व पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्या. आपण आता नवीन युजर असल्यामुळे नवीन युजर यावर क्लिक करून घेतो. येथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आणि सेंड OTP या बटनवर क्लिक करायचे. सेंड OTP केल्याच्यानंतर आपल्याला आपले सर्वप्रथम येथे नाव टाकून घ्यायचे. नंतर आपल्याला लास्ट नाव टाकायचे. नंतर आपल्याला पासवर्ड टाकायचा, जसे की आपले कॅपिटल A आणि स्मॉल BC@123 अशा प्रकारे टाकून घ्या आणि आपल्या मोबाईलवर जो OTP आलेला आहे तो टाकून आपल्याला सबमिट बटनवर क्लिक करायचे. आपला युजर ID व पासवर्ड क्रिएट झाल्याच्या नंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकून आपला जो पासवर्ड आहे तो टाकून आपल्याला लॉग इन करून घ्यायचे. केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे डॅशबोर्ड आपल्या या ॲपचा दाखवेल. आपल्याला नवीन इलेक्शन काढायचे असेल तर वोटर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करा. वोटर सर्व्हिस, आपल्याला आपले election card download करायचे असेल तर इलेक्शन डाउनलोड या बटनवर क्लिक करा. आता इलेक्शन दुरुस्ती करायची आहे, त्यामुळे आपल्याला वोटर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचे. आपल्याला जर नवीन इलेक्शन कार्ड काढायचे असेल तर न्यू वोटर रजिस्ट्रेशन यावर क्लिक करून आपल्याला 6 नंबरचा फॉर्म भरून आपल्याला इलेक्शन कार्ड काढून घ्यायचे. 7 नंबरचा आपला डिलीट, ज्या व्यक्तीचे मृत्यू काही कारणास्तव आपल्याला यादीतून नाव डिलीट करायचे असेल तर फॉर्म नंबर 7 भरून घ्या. आणि जर आपल्या इलेक्शनवर काही दुरुस्ती करण्याची असेल तर आपल्याला इलेक्शन correction of entries form number 8वर click करून घ्या. आणि जर आपला इलेक्शनला आधार नंबर लिंक करायचा असेल तर फॉर्म नंबर 6B यावर क्लिक करून करून घ्यायचे. तर आपल्याला आज दुरुस्तीचे करायचे असल्यामुळे फॉर्म नंबर 8वर क्लिक करून आपल्याला दुरुस्ती करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे येथे इंटरफेस दाखवेल आणि let's start या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर येथे आपल्याला दोन option, do you already have voter ID number, तर आपल्याकडे जर voter ID number असेल तर आपल्याला पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचे किंवा नसेल तर 2 नंबर ऑप्शनवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला माझ्याकडे इलेक्शन नंबर असल्यामुळे 1 नंबरवर क्लिक करून नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे. आपल्याकडे जे इलेक्शन नंबर आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आणि आपल्याला खाली आपलं स्टेट निवडून घ्या. निवड केल्याच्या नंतर फॅच डिटेल यावर क्लिक करून घ्यायचे. आपल्याला अशा प्रकारे दाखवेल. तर आपल्याला प्रोसीड या बटनवर क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्याच्या नंतर संपूर्ण माहिती आपल्याला येथे दाखवेल. मित्रांनो, आपले नाव, आपले इंग्रजीत नाव, आपलं वय, आपल्या वडिलाचे नाव, आपल्याला याच्यात पूर्ण माहिती दाखवल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण माहिती भरून घ्यायची. कशी ते पूर्ण सविस्तर माहिती सांगतो आपण, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पाहून घ्या. तर आपल्याला सर्वप्रथम यावर क्लिक करून घ्यायची. आपल्याला मोबाईल नंबर ॲड करून घ्यायचा. मोबाईल नंबर टाका आपला. जर आपल्या रिलेटिव्हचा जर मोबाईल नंबर टाकायचा असेल तर इथे रिलेटिव्हचा मोबाईल नंबर टाका. ईमेल ID आपल्याला टाकता येते, आपल्याला आधार नंबर टाकता येतो. तर पूर्ण टाकून घ्या आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. तर आपल्याला जर आपलं इलेक्शन नंबर तोच पाहिजे असेल, परंतु आपल्याला दुसऱ्या विधानसभेत दुसऱ्या जिल्ह्यात जर शिफ्ट इलेक्शन करायचे असेल, चेंज ॲड्रेस बदलल्यामुळं दुसरीकडे ट्रान्सफर करायचे असेल तर 1 नंबरला ओके करा. आणि जर आपल्याला काय करेक्शन करायचे असेल तर 2 number correction of entries and exiting electoral roll या नंबरवर क्लिक करा. जर आपले इलेक्शन कार्ड हरवले असेल विदाऊट करेक्शन, म्हणजे कोणतेही करेक्शन न करता आपल्याला घरी येण्यासाठी या 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करा. आणि जर आपल्याला कोणता व्यक्ती डिसॅबिलिटी म्हणजे काय अपंगत्व काही झाले असेल तर त्या इलेक्शनमध्ये नोंद करण्यासाठी 3-4 नंबरवर क्लिक करा. आपल्याला करेक्शन करण्यासाठी आपल्याला 2 नंबरवर क्लिक करायचे आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे. जर आपल्याला येथे काय अपडेट करायचे, नाव अपडेट करायचे, जेंडर अपडेट करायचा, डेट ऑफ बर्थ अपडेट करायचे, रिलेशन टाईप अपडेट करायचे, रिलेटिव्ह नेम अपडेट करायचे, ॲड्रेस, मोबाईल नंबर, फोटो यापैकी कोणते जरी आपल्याला चेंज करायचे असेल तर आपल्याला त्यावर क्लिक करायचे. आता मला फोटो चेंज करायचा आहे, त्यामुळे फोटो यावर क्लिक करतो. जर तुम्हाला मोबाईल नंबर, ॲड्रेस काही अशा प्रकारे क्लिक करायचे असेल तर आपण करू शकता. तर मी फोटो यावर क्लिक करतो. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे आपला फोटो अपलोड करून घ्यायचा JPGमध्ये. आपली फोटो अशा प्रकारे इथे सिलेक्ट करून घ्या. इथे आपल्याला अशा प्रकारे गोलमध्ये दाखवेल आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. तर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोरील फॉर्म डिक्लेरेशन हा फॉर्म ओपन होईल. आपल्याला अशा प्रकारे दाखवेल नेम ऑफ the applicant, इथे आपले नाव येईल. तर आपल्याला प्लेस टाकायची, जिथे आपण राहतो ते प्लेस टाकून द्या. प्लेस टाकल्याच्या नंतर आपल्याला डन या बटनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर फॉर्म नंबर प्रिव्ह्यू आपण काय काय भरलो आहोत ह्या अशा प्रकारे इथे फॉर्मवर दाखवेल. आपण जर करेक्शनला फोटो टाकले, फोटो येथे आपल्याला दाखवेल, नाव, काय करेक्शन, मोबाईल नंबर हे असे इथून इथे दाखवेल. Correction, the correction particular of in entry to be corrected are as below. Check करून घ्यायचे आपल्याला. चेक केल्याच्या नंतर कन्फर्म जर आपले बरोबर असेल तर आपल्याला कन्फर्म बटनवर क्लिक करायचे आणि नेक्स्ट डन बटनवर क्लिक करा. तर अशा प्रकारे आपण आपलं घर बसल्या आपले इलेक्शन कार्डवरील फोटो, मोबाईल नंबर, नाव, आपला ॲड्रेस अशा प्रकारे घरबसल्या नोंदणी मोबाईलद्वारे करू शकतो. Your reference ID हा नंबर आपल्याला सेव्ह करून घ्यायचा किंवा स्क्रीनशॉट काढून घ्यायची. अशा प्रकारे मित्रांनो, ही माहिती आपण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले मराठी माहिती कट्टाद्वारे आपले सर्वांचे मनापासून आभारी. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.